केरळमध्ये मान्सून दाखल होईल असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला होता आणि हा अंदाज तंतोतंत खरा ठरलेला पाहायला मिळालाय आणि अगदी वेळेत मान्सून केरळमध्ये दाखल झालेला आहे. मुसळधार मान्सूनच्या सरी केरळमध्ये बरसल्या. केरळमध्ये मान्सून सरी बरसल्याची माहिती I am डीनं दिलेली आहे. तर कोकण किनारपट्टीला चक्रीवादळाचा धोका संभवतोय. निसर्ग चक्रीवादळ आहे आणि कोकण किनारपट्टीत कमी दाबाचा पट्टा निर्माण झालाय. त्या दृष्टीनं राज्य सरकार देखील दक्ष असलेलं पाहायला मिळतंय. एनडीआरएफच्या टीम तैनात करण्यात आलेल्या आहेत. दोन जून पर्यंत निसर्ग चक्रीवादळ उत्तर दिशेनं निघेल असं देखील म्हटलं जात आहे. तर भारतात मान्सूनचं आगमन झालं असून केरळ किनारपट्टीवर धडकलेला आहे मान्सून. अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावलेली आहे. पूर्व मोसमी वादळी पावसाचा तडाखा बसण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवलेली आहे. अनेक ठिकाणी जर आपण पाहिलं तर रात्री देखील मान्सून पूर्व पावसाच्या सरी राज्यात बरसलेल्या होत्या. मुंबई, ठाणे आणि पुण्यात देखील मान्सून पूर्व पावसाच्या सरी बरसलेल्या होत्या आणि त्या दृष्टिकोनातून राज्य सरकारनं खबरदारी घेतलेली आहे.
अरेबियन सीमध्ये जो कमी दाबाचं क्षेत्र तयार झालेलं आहे ते आता बारा तासामध्ये अजून तीव्र होऊन डीप डिप्रेशन तयार होईल आणि त्याच्या बारा पुढच्या बारा तासामध्ये तो सायक्लॉन म्हणून तयार होईल. जेव्हा हे सायक्लॉन पुढे सरकेल, नॉर्थ डायरेक्शनला सरकेल, तेव्हा म महाराष्ट्राच्या संपूर्ण वेस्ट कोस्टला सं मुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल. तीन तारखेपासून जेव्हा ते नॉर्थ मध्य नॉर्थ कोकणाच्या जवळ असेल तेव्हा ठाणे, मुंबई, रायगड आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पडेल.